श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज जर तू या संदेशापर्यंत पोहोचला आहेस तर पुढील काही मिनिटे तुझ्या भाग्यात चमत्कार करणारे ठरणार आहेत. तेव्हा शेवटपर्यंत हा संदेश ऐकून घे. यात तुझे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद तुला प्राप्त होऊन तुझ्या समस्यांचा अंत केव्हा होणार आहे हे देखील तुला सांकेतिक कळेल. बाळा, माझे आशीर्वाद जिथे येतात, माझे बोल जिथे ऐकल्या जातात, तिथून दुरीत आणि संकट नाहीसे होतात. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर तुझे प्रगतीचे द्वार खुले केल्या जात आहे. तू तुझ्या आयुष्यात हवी तशी प्रगती करू शकशील, कारण आता तुझ्यासाठी येणारा काळ सुखद परिवर्तन घेऊन येत आहे. बाळा, तुझे दुःखाचे दिवस, त्रासाचे दिवस सरले आहे. ज्या काही रात्री तू जागून काढल्या आहेस, तुझ्या मनाला काही वेदना देखील सहन कराव्या लागल्या आहेत. तुझ्या शत्रूने तुझ्यावर अनेक आरोप केले आहेत, पण ते सर्व काही देवाच्या कृपेने बाजूला सारण्यात आले आहेत. तुझे शत्रू तुझ्यावर काय आरोप करत आहे किंवा कोण तुला खूप काही विरोध करत आहे याकडे दुर्लक्ष करून जर तू देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करून आपल्या कर्माकडे अधिक लक्ष केंद्रित करशील तर येणारा काळ तुझ्यासाठी तुझ्या ध्येयप्राप्तीचा असेल. बाळा, मला माहीत आहे की तू काही स्वप्न पाहिले आहेस. ते स्वप्न पूर्ण करणारे आशीर्वाद तुला आता मार्गात प्राप्त होणार आहेत. विश्वासाने पुढे जा आणि देवाच्या ध्यानात राहा, नामात राहा. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल. ऐकणाराचे मन, हृदय पवित्र होईल. स्वामी शक्तीचा अनुभव येईल. तुमच्याही जीवनात काही क्लेश, काही संघर्ष असतील तर स्वामी माऊलींना मनापासून हाक मारा. श्री स्वामी समर्थ, हे देवा, तुम्ही आमचे कल्याण करा. आमच्या जीवनातील जे काही कलह आहेत, जे काही ताप आहेत, जे काही विपदा आहेत, त्या सर्व काही निवारण्यासाठी आम्हाला तो मार्ग दाखवा. त्या मार्गावर चालण्यासाठी आम्हाला तयार करा. ती शक्ती आम्हाला प्रदान करा आणि आमचे कल्याण करा. हे स्वामी माऊली, तुम्ही आमची प्रार्थना स्वीकार करा. आमचे सर्व काही कार्य नीट मार्गी लावा. आम्ही जिथे कुठे अडत आहोत, आमच्या कार्यात शत्रू अनेक अडथळे आणू पाहत आहे. आम्हाला पुढे जाताना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे.
खूप काही कार्यात बाधा येत आहेत, त्या सर्व काही दूर करण्यासाठी आम्ही आज तुमची प्रार्थना मनोभावे करत आहोत. हे देवा, हे स्वामी समर्था, तुम्हीच आमचे सर्व काही आहात. तुम्हीच हे सर्व काही पहा आणि आम्हाला त्यावर काही मार्ग दाखवा, आमचे मार्गदर्शन करा. हे देवा, आम्ही सर्व काही संकट, आमची सर्व काही इच्छा तुमच्या चरणाशी ठेवतो आणि आम्हाला मार्गदर्शन करा. तुमचे केलेले मार्गदर्शन आमच्यासाठी सर्वतोपरी असेल तेव्हा आमच्या चिंता आणि आमच्या सर्व काही आपदांचे निरसन करण्याचे सामर्थ्य फक्त तुमच्यात आहे. हे देवा, श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप आम्ही जितके वेळ होईल तितके वेळ करत आहोत. देवा, आमच्या हाकेला, आमच्या प्रार्थनेला ओ द्या आणि आमच्या प्रार्थना ऐका. देवा, आम्ही तुमच्या स्वाधीन आहोत. आम्ही तुमच्या अभयवचनावर अवलंबून आहोत. हम गया नहीं जिंदा है या तुमच्या अभयवचनावर आम्ही संपूर्ण विश्वास ठेवतो आणि तुम्ही सतत आमच्या पाठी उभे आहात हेच आम्ही मानतो. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या अभयवचनावर माझा पूर्ण विश्वास आहे. हे देवा, माझ्या इच्छा पूर्ण करा, माझ्या सर्व काही क्लेशांना संपवा आणि माझ्या जीवनातील त्रासांना संपवा. स्वामी देवा, कृपा करा, कृपा करा, कृपा करा. हे स्वामी समर्था, कृपा करा. ही केलेली प्रार्थना मनोभावे स्वामींच्या चरणी अर्पण करा. जेव्हा तुमच्या मनापासून ती प्रार्थना स्वामी ऐकतील तेव्हा तुमच्यासाठी काही चमत्कार घडू लागतील. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. देव ऐकतात ती तुमची मनोभावे केलेली प्रार्थना. जर देवाला तुमच्या हृदयापासून हाका मारल्यात तर तुमच्यासाठी काहीही जड नाही. तुमच्या आपदा, विपदा, त्रास, दुःख, यातना आणि तुम्हाला असलेले ते सर्व काही आरोग्याच्या समस्या नष्ट करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गाने येऊ लागतील. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी नक्कीच चांगली वेळ सुरू होत आहे. विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. तू ज्या गोष्टींसाठी माझी प्रार्थना करत आहेस ती सर्व काही स्वीकार केल्या जात आहे. बाळा, तुला माझे अनुभव देखील प्राप्त होतील. मनात शंका कुशंकांना थारा देऊ नको. जरी कुणी तुला तुझ्या प्रार्थनेत काही अडचण आणत असेल, कोणी तुझ्यासोबत शत्रुत्व करत असेल तर त्याकडे दुर्लक्ष कर. कोणी तुला नावे ठेवत असेल, तू कोणत्या मार्गावर चालला आहेस, जर तुझे खिल्ली उडवत असेल तरी देखील त्या मार्गावर चालताना थांबू नको, कारण तू देवाचा मार्ग धरला आहेस. बाळा, तू त्या चांगल्या मार्गावर चालत आहेस. आता मागे वळून पाहू नकोस, पुढे चालत राहा. या अध्यात्माच्या मार्गात अनेक अडथळेही येतात. तुला जर तुझ्या जीवनात काही अडथळे आहेत तर ते दूर करण्याचे सामर्थ्य तुझा देव देईल. तुझा देव तुझ्या जीवनात असा प्रकाश देईल ज्यामुळे तुझ्या जीवनातील कित्येक ठिकाणी जिथे अंधार आहे तो प्रकाशमान होईल आणि तुझ्या जीवनात तुला तो मार्ग दाखवला जाईल. बाळा, फक्त तू थांबू नकोस. जर थांबलास तर तू मागे राहशील, म्हणून तू थांबू नकोस, पुढे चालत राहा. आपल्या कर्माला गती देण्यासाठी देवाचे स्मरण करत राहा. तुझ्या मनातील त्या विचारांना, नकारात्मक विचारांना काढून टाकण्यासाठी देवाचे स्मरण सर्वोत्तम स्मरण आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. माझ्या आशीर्वादांवर विश्वास ठेव. माझे काही चमत्कार तुझ्या दिशेने येणार आहेत. पुढील काळ तुझ्यासाठी सुखाचा, आनंदाचा असणार आहे. तुझ्यासाठी मी असे द्वार उघडणार आहे जिथून तुझ्यासाठी कल्याणकारी आशीर्वाद आणि काही चमत्कार येतील ज्यावर तुझा विश्वास देखील बसणार नाही. मागील काळात तुम्ही जे काही गमावले आहे असे तुम्हाला वाटत आहे, तर आता त्या जागी तुम्हाला अधिक सुख, संपदा, आनंद, वैभव यांनी विपुलता प्राप्त करून देण्यात येणार आहे. देवांच्या अभयवचनावर विश्वास ठेवा. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुमचा विश्वास अधिक बसू द्या, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. जरी काही गोष्टी आज पडद्याआड तुम्हाला जाणवत असतील, पण देवाचे कार्य अनंत सुरू आहे. तेव्हा विश्वास ठेवा देवाच्या कार्यावर. देव म्हणतात, बाळा, जे झुंज तू करत आहे मनाशी त्यावर विजय मी तुला मिळवून देईल, पण थांबू नकोस, पुढे चालत राहा. तुझा विजय निश्चित केला जाईल. सुखी राहा, तुझे कल्याण होईल. प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामीच्या नामात राहा, स्वामीच्या ध्यानात राहा. स्वामी माऊलींना जे तुम्ही काही प्रश्न विचारत आहात त्यावर तुम्हाला नक्कीच उत्तर प्राप्त होईल. हा संदेश तिथेच ऐकल्या जाईल जिथे स्वामींचे प्रिय बाळ आहेत. स्वामी त्यांना संदेश देऊ इच्छितात की घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, पुढे चालत राहा. तुझ्या कार्यात आज जरी काही विघ्न तुला वाटत असेल, काही शत्रू त्रास देत असतील, पण पुढील काळ सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याने भरलेला येत आहे. तेव्हा स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत आहे. स्वामींची ऊर्जा दिव्य स्वरूपात या पृथ्वी तलावर विचरत आहे. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान अशी कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ त्रिवार वंदन करून लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, संपत्ती, वैभव, आरोग्य आणि आनंद देवोत. तुमच्या मुलाबाळांना ती प्रगती, ते सुख देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.